आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा जिजामाता, स्त्री शिक्षणाचे उद्धारक सावित्रीबाई फुले, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याही विचारांना अभिवादन. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने, यांची प्रेरणा घेऊन त्यांचे विचार पुढे नेणारे महाराष्ट्रामधल्या तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून महिला सशक्तीकरण आणि या राज्याच्या वतीने महिलांसाठी अनेक धोरण, अनेक योजना या राज्यामध्ये आणलेले आपले मुख्यमंत्री साहेब आणि त्यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये एकही माझी लाडकी बहीण महायुतीच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आणलेल्या योजना, लेक लाडकी योजना असेल, अनेक योजना आहेत, त्यांच्यापासून वंचित राहू नये या संकल्पनेतून शिवसेना लाडकी बहीण संपर्क संवाद अभियान या अभियानासाठी या मतदारसंघासाठी समन्वयक म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका, गटनेत्या, शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय श्रीमती तृष्णाताई विश्वासराव आज खऱ्या अर्थाने महिलांशी संवाद या संपर्क अभियानामधून या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. व्यासपीठावरील बसलेल्या शिवसेनेच्या सगळ्या सन्माननीय पदाधिकारी, समोर बसलेल्या सर्व माझ्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या, आमदार साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणी, विशेषतः हा संपर्क संवाद अभियान आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सूचनेनुसार आणि या मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सूचनेनुसार खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 3 बैठका मार्गदर्शन या ठिकाणी खोपोली असेल, कर्जत इथे असेल आणि आज शिवतीर्थ पोसरी इथे या ठिकाणी सुद्धा मार्गदर्शन आता होत आहे.
किती वेळ लगेच निघायचं होतं. थोडा अर्धा तास, अर्धा तास जाईल ना. अर्धा तास जाऊ द्या ना. हां.
दुपारी 3 वाजता लायन्स क्लब हॉल खोपोली या ठिकाणी खोपोली असेल नगरपालिका, खालापूर नगरपंचायत आणि खालापूर सातगाव जिल्हा परिषद वार्ड, कलोती पंचायत समिती, त्याचप्रमाणे सावरोली पंचायत समिती या खालापूर तालुक्याच्या वतीने दुपारी 3 वाजता लायन्स क्लब या ठिकाणी हाच कार्यक्रम त्या ठिकाणी सुद्धा होणार आहे. विशेषतः हा काय मेळावा नाहीये, ही काय सभा नाहीये. विशेषतः एक बाजूला संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना संपर्क अभियानाच्या संदर्भात ताई संवाद बैठका चालू आहेत, संपर्क चालू आहे आणि प्रचंड उत्साह आज ग्रामीण भागामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये शिवसेना संपर्क अभियानाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भामध्ये सुरू आहे आणि प्रचंड उत्साह त्या संवाद बैठकांमध्ये सुरू आहे. विशेषतः म्हणजे ताईंना सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी की मतदारसंघामध्ये जा आणि 5 सभा त्या ठिकाणी तुम्ही महिलांशी घ्या, मार्गदर्शन करा, त्यांच्याबरोबर संवाद करा. त्यातलीच ही एक आजची सुद्धा ही आपली महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी तृष्णाताई या ठिकाणी आलेल्या आहेत. विशेषतः म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला सशक्तीकरण या धोरणानुसार सर्वसामान्य कुटुंबामध्ये असणाऱ्या गोरगरीब महिला ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे की सर्वसाधारण कुटुंबामध्ये राहतात आणि म्हणून त्यांचं जीवनमान, त्यांचं राहणीमान उंचावं, त्यांना त्यांचा व्यक्तिगत विकास व्हावा, ते व्यावसायिक त्यांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या कुटुंबाला एक आधार असावा, या दृष्टिकोनामधून या राज्यामध्ये महिला सशक्तीकरण धोरणासाठी जवळजवळ 46,000 कोटी रुपयाची मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थाने तरतूद केली.
आज खऱ्या अर्थाने आज आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये महिन्याला, वर्षाला 18,000 रुपये एवढं या ठिकाणी आपल्याला अनुदान मिळणार आहे. आणि मला कल्पना आहे की या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्तीत जास्त या रायगड जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. त्यांना या ठिकाणी जसे जसे फॉर्म भरले जातात तसा तसा निधी या ठिकाणी वर्ग होत चाललेला आहे. विशेषतः या संपर्क अभियान दौऱ्याचा उद्देश एकच आहे की आज या ठिकाणी विरोधक चर्चा करायला लागलेले आहे की ही योजना बंद होणार आहे, ही योजना निवडणुकीच्या लक्ष ठेवून सुरू केलेली आहे. पण माझ्या सर्व आणि मुख्यमंत्री आणि आमदार साहेबांच्या लाडक्या बहिणींना आव्हान आहे की ही योजना कधीच बंद होणार नाही जोपर्यंत आपला आशीर्वाद या सरकारवर आहे, आपला आशीर्वाद मुख्यमंत्री साहेबांकडे आहे, आपला आशीर्वाद आमदार महेंद्र थोरवेंच्या डोक्यावर आपला आशीर्वादाचा हात आहे, तोपर्यंत ही योजना बंद राहू शकत नाही. कारण पुन्हा महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणी पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये सरकार येण्यासाठी या मतदारसंघातले आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्याच धनुष्यबाणाला सगळ्या मतदान करणार आहेत. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री साहेब ही नुसती लाडकी बहीण 1500 रुपये महिन्याला आणि वर्षाला 18,000 रुपये एवढ्यावरती थांबले नाहीत, तर ज्या कुटुंबामध्ये कन्या जन्माला आल्यानंतर त्या कन्येच्या मातेच्या खात्यावरती जन्म झाल्यानंतर पहिल्या 5 दिवसामध्ये तिच्या खात्यामध्ये 5,000 रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि या योजनेचंच नाव आहे लेक लाडकी लखपती योजना, कारण ती 18 वर्षाची पूर्ण होईपर्यंत ती शिक्षण घेता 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 ती ज्या वेळेला 18 वर्षाची पूर्ण होईल तर तिच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये त्यावेळेला जमा होत झालेले असतील. आणि मग त्या 1 लाख रुपयाचं आपण करणार काय की ती ज्या वेळेला उच्च शिक्षण घेत असेल, ज्या वेळेला तिच्या आपण विवाहाची तयारी करत असतो, त्यावेळेला त्या कुटुंबाला, त्या महिलेला, त्या मुलीला, तिच्या वडिलांना ते 1 लाख रुपये फार मोठे आधार असणार आहेत. माझी सर्व महिला भगिनींना एक विनंती आहे की मुख्यमंत्री एवढ्यावरती थांबले नाहीत की सर्वसामान्य कुटुंबाला, महिलांना, गरीब महिलांना घर चालवत असताना खूप महागाईला सुद्धा सामोरं जावं लागतं आणि म्हणून तो कुठेतरी कुटुंबाचा बोजा हलका व्हावा म्हणून वर्षातनं एकदा तुम्हाला 3 सिलेंडरचे गॅस तुम्हाला मोफत मिळणार आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की योजना सरकार जाहीर करत असतं, सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांना त्याची माहिती नसते, परंतु मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेन की अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांच्या नावाने सिलेंडर गॅसचे कनेक्शन आहेत किंवा ज्यांच्या नावे नसतील तर महिलांनी सुद्धा आपल्या पतीच्या नावाच्या बरोबर आपलं नाव त्या ठिकाणी जोडून आपली नोंदणी करावी, जेणेकरून ते नाव जर आपण जोडलं, नोंदणी केली तर आपल्यालाही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधले 3 सिलेंडर सुद्धा आपल्याला मोफत मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेब तेवढ्यावरती आपल्याला थांबले नाहीयेत की आपल्याला सुद्धा ST प्रवासामध्ये महिलांना आता मोफत प्रवास त्या ठिकाणी मिळतोय. अशा अनेक योजना आहेत. मग महिलांना दिलं, मग मुलींसाठी काय, तर मुलींना सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी उच्च शिक्षण घेत असताना, शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी सुद्धा मुलींना मोफत शिक्षण केले. अशा अनेक योजना आहेत की मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला त्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला लाभ मिळवून दिलेला आहे. आज आपण जर बघितलं तर 21 आणि 65 वयोगटामधील महिलांना या सगळ्या योजनेचा लाभ मिळतोय. परंतु 65 वर्षाच्या आपल्या घरामध्ये असणारे आजी असतील, 65 वर्षावरील आपल्या घरामध्ये आजोबा असतील, परंतु ज्या वेळेला त्यांचं तारुण्य निघून जातं, त्यांचं वय निघून जातं, घरामध्ये मुलगा विवाहित होतो, मुलगा कधी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कधी सून त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कधी नातू त्यांच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून 65 वर्षाच्या आजी असतील, 65 वर्षावरील जे आजोबा असतात त्यांच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी वर्षामधून एकदा त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. मग त्या 3000 रुपयामध्ये ते आजोबा आजी काय करणार, तर त्या 3000 रुपयामध्ये त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी एक फार मोठा आधार दिलेला आहे. तो आधार म्हणजे कुठला, की त्यांच्याकडे जर ते 3000 रुपये असतील तर त्या 3000 मध्ये त्यांना जर ऐकायला येत नसेल त्याकरता ते श्रवण यंत्र घेऊ शकतात. त्यांना जर समजा डोळ्याने दिसत नसेल, त्यांना जर चष्मा खरेदी करायचा असेल तर त्यांना तो चष्मा खरेदी करू शकतो. म्हणून अशा अनेक योजना मुख्यमंत्री साहेबांनी आल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये या सरकारवरती, या महायुतीच्या सरकारवरती आणि मुख्यमंत्री साहेबांच्या वरती टीकेची झोड उठवली जाते की महिलांना तुम्ही आळशी बनवताय, महिलांना तुम्ही फुकट देण्याची काय गरज आहे. आमचं सरकार जर आलं असं तर काँग्रेसचा एक आमदार म्हणतोय की आमचं सरकार या राज्यामध्ये आल्याच्या नंतर आम्ही ही योजना बंद करू. परंतु हे काँग्रेसवाले असतील, हे उबाठावाले असतील, शरद पवार राष्ट्रवादीवाले असतील, योजना बंद करू असे म्हणतात, पण हे त्यांचं प्रत्यक्षात हे स्वप्न असणार आहे. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामधल्या सगळ्या लाडक्या बहिणी या योजना बंद होऊ नये म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रातले लाडके सर्व तुमचे भाऊ मुख्यमंत्री यांच्याच नेतृत्वाखाली सरकार निवडणार, कारण आपल्याला धनुष्यबाणाला मत द्यावं लागणार आहे. त्याचं कारण हे आपल्याला योजना सुरू राहायची आहे. आणि म्हणून माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आज आपण जर बघितलं तर 15 दिवस मतदान केंद्र असेल, पंचायत समिती वार्ड असेल, जिल्हा परिषद वार्ड असेल, नगर परिषद असेल, सर्वत्र या ठिकाणी महिलांचे कार्यक्रम चालू आहेत, संपर्क अभियान चालू आहे, संवाद अभियान चालू आहे. कालच घटस्थापना झाली आणि आज काय तर आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेला अभिजात दर्जा मोदींच्या नेतृत्वाखाली आलेलं केंद्र सरकार, आपण ज्यांना बहुमूल्य मत दिलं ते आपले लाडके खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मागणी केली आणि आज संध्याकाळी 7 वाजता शिवसेना कार्यालय बाळासाहेब भवन कर्जत किंबहुना ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे कार्यालय आहेत, ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस राहतो, तमाम मराठी बांधव त्या ठिकाणी या ठिकाणी फटाके लावून, रोषणाई करून, बॅनर लावून, पोस्टर लावून, पेढे वाटून, मिठाई लावून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे तमाम मराठी बांधव या महाराष्ट्रामधला आनंदी झालाय. आणि म्हणून मी सांगतो या ठिकाणी की पुन्हा या एकदा मोदींच्या सरकार नावाखाली असलेलं सरकार, हिंदुत्वाचं असलेलं सरकार, एनडीएचं असलेलं आपलं सरकार, मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने आपण टाळ्यांचा कडकडाट करा. मराठी माणसाला या ठिकाणी अभिजात दर्जा दिला म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आज खऱ्या अर्थाने
पैसे खूप मोठे लागले.
मी आपल्याला विनंती करेन की हे सगळं करत असताना
चार.
या मतदारसंघामध्ये 2.5 वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली 2500 कोटी, 2500 कोटी आपल्याला लाख रुपये मोजायला अर्धा तास लागतो, 20 मिनिटं लागतात, 10 मिनिटं लागतात. 2500 कोटी, हे 2500 कोटी म्हणजे आज आपण जर डोळ्याने पाहतोय सगळीकडे रस्त्यांची कामं चालू आहेत, गटारांची कामं चालू आहेत, फुलांची कामं चालू आहेत. जलजीवनच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या कडे आमदार साहेबांनी सतत मागणी करून माझ्या आया बहिणींच्या डोक्यावरचा खांद्यावरून कमरेवरनं हातामधून माझ्या दारामध्ये, माझ्या महिलांच्या, माझ्या बहिणींच्या दारामध्ये नळाचं कनेक्शन आलं पाहिजे म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जल जीवन योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना सुरू आहे. ते पाणी पुरवठा सुरू असलेल्या सगळ्या योजना आहेत त्या आमदार महेंद्र थोरवे यांनी मागणी केल्यानुसार मुख्यमंत्री साहेबांनी आणि पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी योजना आणल्या. पण योजना आणत असताना निविदा प्रक्रिया असते, टेंडर प्रक्रिया असते, ऑनलाईन प्रक्रिया असते. राज्यामधला कुठलाही माणूस ते टेंडर भरू शकतो आणि म्हणून एवढी मोठी प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये कामं सुरू असताना अनेक ठिकाणचे ठेकेदार, कोण पुण्याचा आहे, कोण नाशिकचा आहे, कोण अलिबागचा आहे, बाहेरच्या लोकांनी तिकडे ठेके घेतलेले आहेत. परंतु हे ठेके घेत असताना बरीचशी कामं पूर्ण झाली, काही कामं अपूर्ण आहेत. पण अलीकडच्या काळामध्ये या नादान ठेकेदारांना सुद्धा वेळेत जर या पाणी पुरवठा योजना आमच्या आया बहिणींच्या साठी आणलेल्या आमदार साहेबांनी आणलेल्या योजना त्यांनी जर वेळीच जर केल्या नाही तर शिवसेनेच्या महिला आघाडी त्यांना या ठिकाणी ठोसात ठोस उत्तर देईल. का आज 15 दिवसापूर्वी बघितलं, काँग्रेसचा आमदार सुनील केदार म्हणाला लाडकी बहीण योजना आमचं सरकार आल्यानंतर आम्ही बंद करू. पण मी या सगळ्या तमाम शिवसेनेच्या रणरागिणी झुंजार महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या काँग्रेसच्या आमदाराला खोपोली असेल, कर्जत असेल या ठिकाणी जोडो मारो आंदोलन केलं की लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ काँग्रेसवाले आमच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे पैसे नका खाऊ अशा घोषणा देऊन त्या ठिकाणी या काँग्रेसवाल्यांचा त्या ठिकाणी निषेध केला. मी या ठिकाणी या महिला आघाडी आणि महिला भगिनी आणि लाभार्थी महिलांना एकच विनंती करेन, या ठिकाणी आलेल्या महिला आहेत, हा काय मतदारसंघाचा मेळावा नाही, ही काय मतदारसंघाची बैठक नाही, ही फक्त कर्जत तालुक्याची काही ग्रामीण भागातल्या या महिला आहेत. या महिला एकच काम करतील. या ठिकाणी बसलेल्या आता 500-600 महिला आहेत. प्रत्येक महिला भगिनींनी प्रत्येक जर 50 महिलांना जरी सांगितलं आपलं मत धनुष्यबाणाला का, तर आपलं मत आपला लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी आपल्यासाठी गरिबांसाठी आणलेल्या योजना पुन्हा सुरू ठेवायच्या असतील तर मुख्यमंत्री साहेबांना मत देणारा आमदार महेंद्र थोरवे यांची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाला आपल्याला मतदान केलं पाहिजे तरच आपल्या या योजना पुन्हा सुरू राहतील.
आणि म्हणून महेंद्र थोरवेंनाच आपल्याला मतदान करायचं आहे. माझी बहीण, प्रत्येक लाडकी बहीण, प्रत्येकीने जरी प्रत्येक 50 महिलांना जरी सांगितलं तरी आपण किमान 1000 बहिणींपर्यंत पोहोचून आपण या लाडक्या बहिणींचा प्रसार आणि प्रचार चांगल्या पद्धतीने करू शकता. विशेषतः म्हणजे या देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली हे सरकार आल्यानंतर आज या सगळ्या ज्या योजना राबवत आहेत, कारण या देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सरकार देशामध्ये आहे. राज्यामध्ये हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सरकार आहे. राज्यामध्ये सरकार धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये पुन्हा जर सरकार जर आलं, या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री साहेबांना, आमदार महेंद्र थोरवे साहेबांना पुन्हा आशीर्वाद दिलं तर मी तुम्हाला हक्काने सांगतो ताई, या 1500 रुपयाचे 3000 पण पुढे होऊ शकतात. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या माणसांना या 1500 रुपयाची किंमत कळणार नाही, कारण ही योजना 2.5 हजार उत्पन्न असलेल्या, 2.5 लाख उत्पन्न असलेल्या महिलांना, गरिबांना, आदिवासी असेल, दलित असतील, सर्वसामान्य कुटुंबामधील विधवा असतील, निराधार असतील, या योजनेचा त्यांना सगळ्यांना फायदा होणार आहे. आणि म्हणून विरोधी पक्षातल्या लोकांची डोकी उठलेली आहेत, त्यांच्या पोटामध्ये पोटशूल उठलेला आहे, परंतु त्यांचं हे स्वप्न ते स्वप्नच राहील. आज मी या ठिकाणी सगळ्या महिलांना एक विनंती करेन की शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, शिवसेनेचे महेंद्र फाउंडेशनचे सगळे कार्यकर्ते, ज्या ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत अर्ज भरलेत, काहींना पैसे आलेत, काहींनी अर्ज भरलेत पण पैसे आले नाहीत, परंतु आज अर्ज भरला ना उद्या पैसे येतील असं होणार नाही. 15 दिवस 20 दिवस टप्प्याटप्प्याने सरकार आपल्या खात्यामध्ये पैसे जमा करते. परंतु मी आपल्या सगळ्या महिलांना विनंती करेन का ज्या महिलांनी पैसे मिळण्यासाठी जो अर्ज केला असेल अंगणवाडी ताईकडे किंवा सायबर मध्ये केला असेल, सेतूमध्ये केला असेल, परंतु आपण जो अर्ज भरताना बँकेचं पासबुक जोडला असेल त्या बँकेच्या पासबुकला आपला आधार कार्ड जोडला आहे का पहा, म्हणजेच लिंक केलाय का पहा, KYC केले का पहा, तो अर्ज नीट भरलाय का पहा. परंतु ज्याने आतापर्यंत अर्ज भरले नसतील, काहींना या योजनेची माहिती नसेल, तर पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण काळजी करण्याचं काही कारण नाही. मुख्यमंत्री साहेबांनी जेवढ्या लाडक्या बहिणींसाठी, गरिबांसाठी, महिलांसाठी, आदिवासींसाठी आणलेल्या योजना, या सगळ्या योजना सुरू राहतील. पुढच्या कालखंडामध्ये ज्या भागामध्ये शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान संवाद झालेला आहे, आणि ज्या ठिकाणी झालेला नसेल त्या ठिकाणी सुद्धा मग बीड जिल्हा परिषद वार्ड असेल, सावेले जिल्हा परिषद वार्ड असेल, त्या ठिकाणी सुद्धा आता संपर्क अभियानाच्या बाबतीमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे दौरे त्या ठिकाणी चाललेले आहेत. हा हॉल पूर्ण भरला असता ताई, परंतु आता शिवसेनेचा दौरा चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. विशेषतः म्हणजे पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा या ठिकाणी सगळ्याच महिला आलेल्या नाही आहेत, परंतु जिल्हा परिषद वार्डमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी दौरा घेतोय. विशेषतः म्हणजे 14 तारखेला पात्र जिल्हा परिषद वार्डाचा विशेषतः म्हणजे महिलांचा त्या ठिकाणी आपण दौरा घेणार आहोत. मी काही वाचून दाखवत नाही, परंतु आपण प्रत्येक जिल्हा परिषद वार्डामध्ये महिलांना बोलून त्यांना त्यांची अधिकार, या योजनेची माहिती, फक्त विशेषतः एकच या संपर्क अभियानाचा विषय आहे की या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या गटनेत्या राहिल्या, 3-3 वेळेला त्या नगरसेविका झाल्या आणि ताईंचा नगरपालिकेचा तो वार्ड महानगरपालिकेचा म्हणजे आपल्या इकडची एक विधानसभेला जेवढा मतदार असतो 3.5 लाख, तेवढा त्यांचा एक नगरपालिकेच्या वार्डात मतदार असतो. म्हणजे त्या तशा त्या आमदारच आहेत. 3-3 वेळेला एक महिला मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आपल्याला ग्रामपंचायतला निवडून यायला घाम फुटतो. ताई 3-3 वेळा महानगरपालिकेमध्ये निवडून आलेले आहेत आणि म्हणून ताई या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील. मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलेलं आहे की माझी एकही लाडकी बहीण मी आणलेल्या या योजनेपासून वंचित राहता कामा नये. माझी सर्व महिलांना विनंती आहे, कृपया करून एक महिलेने किमान किमान 50-100 महिलांना सांगा की आपल्याला मत मुख्यमंत्री साहेबांना द्यायचं, आपल्या लाडक्या भावाला द्यायचंय, आपल्या कुटुंबातलं काही मत असेल हो, परंतु आपण आपल्या घरामध्ये महिलांनी तरी महिलांसाठी आणलेल्या योजना, देशामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 78 वर्ष झाली, परंतु 78 वर्षामध्ये महिलांच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट पैसे पाठवणारा कुठलाही दलालमध्ये नाही, कुठल्या ग्रामसेवककडे फेऱ्या मारायच्या नाहीत, कोणाला पैसे द्यायचे नाहीत, तुमच्या भावाने तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे या ठिकाणी पाठवलेले आहेत. आणि म्हणून असा मुख्यमंत्री आपल्याला पुन्हा कधी मिळणार नाही, मिळाल नाही, परंतु तुम्हाला पुन्हा पैसे सोडून आणण्यासाठी हाच मुख्यमंत्री आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्याला या महाराष्ट्राला लाभावं. आपण भाग्यवान आहोत का आपल्यासारख्या आपल्याला हिंदुत्वाचे विचार, बाळासाहेबांचे विचार आणि खऱ्या अर्थाने चांगला मुख्यमंत्री आपल्याला लाभला, त्याचं आपण सगळ्यांनी या ठिकाणी स्वागत करू. पुढच्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अशा पुस्तिका आपण तुम्हाला देऊ, म्हणजे कुठल्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या योजनेला कुठले कागद लागतात, कोणाला भेटलं पाहिजे, ऑनलाईन अर्ज कसा केला पाहिजे. कारण आता महिला शिकलेल्या आहेत, महिलांनी आता फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरती मर्यादित राहू नका. महिलांनी उद्योग करायला पाहिजे, व्यवसायामध्ये पुढे आला पाहिजे, छोटे छोटे उद्योग करायला पाहिजेत आणि महिला सुद्धा स्वावलंबी व्हायला पाहिजे. आणि महिला सशक्तीकरणामागचं मुख्यमंत्र्यांचं त्याच्या पाठीमागचं हेच धोरण आहे. हे महिलांनी प्रकर्षाने पाहिलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने वेळ झालेला आहे आणि तुम्ही शांतपणे ऐकताय. ताई या सगळ्या शांतपणे ऐकताय, हे सगळ्यांनी विचार केलेला आहे का पुन्हा आमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री होणार. भारतीताई असतात. मी तुम्हाला एकच विचारतो की योजना सुरू राहावी का बंद राहावी? किती महिलांना वाटतं लाडकी बहीण सुरू राहावी? हो, हात वर करा. सगळ्यांना वाटतंय ना? मग तुम्हाला सगळ्यांना बिंबवावं लागेल आणि तुम्हाला हे बिंबवल्याशिवाय हे चालणार नाही, कारण महिलांना 50% आरक्षण आहे आणि ही निवडणूक नेहमी पुरुष प्रचार करतात, आपली मुलं प्रचार करतात, आपला भाऊ प्रचार करतो. आमदार महेंद्र थोरवेंचा प्रचार महिलांनी हातामध्ये घ्या. निवडणुकीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, मतदान बाहेर काढा, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाला महिलांना मतदान करायला सांगा, कारण ही निवडणूक महिलांच्या अस्तित्वाची आहे. महिलांना आणलेल्या योजना या पुन्हा सुरू राहण्यासाठी त्याच्या अस्तित्वाची आहे. आणि मला खात्री आहे कर्जत विधानसभेची निवडणूक शिवसेनेच्या सगळ्या महिला रणरागिणी या हातात घेतीलच, परंतु जेवढ्या लाभार्थी आहेत या तुमच्या भावानी या योजना आणलेल्या आहेत त्या पुन्हा सुरू राहण्यासाठी पुन्हा एकदा या महिला भगिनी निवडणूक हातात घेतील. आज या ठिकाणी महिलांच्या मध्ये ताई तुम्ही मला एक पुरुष म्हणून, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून मलाच परवानगी दिली. तुम्ही दादा या, तुमचं मी खूप खूप गोड गोड कौतुक करतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.